नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, नीट 2025चा जो पेपर आहे तो 4 मे 2025ला संपला आणि पेपरचा एकूण फीडबॅक जर आपण पाहिला तर पेपर हा अत्यंत कठीण होता. यापूर्वी सन 2016मध्ये नीटची जी एक्झाम झालेली होती त्या एक्झामचा आतापर्यंत झालेल्या सर्व परीक्षेमध्ये कठीण असा पेपर होता आणि त्यावेळेसचा जो कट ऑफ होता तो अत्यंत लोवेस्ट होता. परंतु 2025मध्ये जी एक्झाम झालेली आहे हा पेपर जो होता हा 2016पेक्षाही जास्त टफ असा असल्यामुळे जो फीडबॅक आपण घेतला त्या फीडबॅकमध्ये असं निदर्शनास आलं की जे विद्यार्थी कोचिंग क्लासेसमध्ये अबाव 700 मार्क्स घेत होते अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फिजिक्समध्ये जवळपास 30-30 प्रश्न सोडवण्याचे राहून गेलेले आहेत. आणि मागच्या वेळेस जो एकंदरीत स्कॅम झालेला होता त्या स्कॅममुळे आपण जर पाहिलं तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये 80 मार्काचा जवळपास कट ऑफ वाढलेला होता. आता यावर्षी जो पेपर झालेला आहे तो अत्यंत कठीण असा झालेला असल्यामुळे आपण एक अंदाज बांधू शकतो की मागच्या वेळेचा जो स्कॅम होता त्या स्कॅमचे 80 मार्क कमी करून टाका आणि त्याचबरोबर पेपरचा जो अत्यंत कठीण अशा प्रकारचा जो पेपर निघाला होता यावेळेसचा, त्यामुळे जो कट ऑफ कमी येणार आहे यावेळेसचे 50 मार्क कमी करा असा माझा अंदाज असा आहे की 130 मार्काने कट ऑफ जवळपास कमी येईल. आपण आज या व्हिडिओमध्ये अशी चर्चा करणार आहोत की महाराष्ट्र राज्यातल्या एकूण जागा किती, त्यात मुलींसाठी राखीव किती आणि सर्वात जास्त MBBS seats यावर्षी कुणाला मिळणार. तर मुलींना सर्वात जास्त MBBS seats मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आता ती कशा पद्धतीने आहे याबद्दल आपण चर्चा करू. तर महाराष्ट्र राज्यात एकूण जे कॉलेजेस आहेत, मग ते गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील तसेच सेमी गव्हर्नमेंट वा प्रायव्हेट कॉलेजेस असतील. आता गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजे जे गव्हर्नमेंट एडेड आहेत, ज्यांना गव्हर्नमेंट स्टेटस आहे किंवा जे कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत महानगरपालिकेच्या माध्यमातून जे चालवले जातात असे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेस म्हणतो अशा कॉलेजेसमध्ये एकूण असलेली सीट्सची संख्या. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत त्या कॉलेजेसमध्ये एकूण संख्या जी आहे MBBSच्या सीट्सची ती 4941 आहे आणि सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस यामध्ये असलेली जी संख्या आहे ती आहे 3220. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्र राज्यात 8161 जागा या 85% कोट्यासाठी राखीव असतात. आता या 85% कोटा जो आहे या कोट्यामध्ये म्हणजे एकूण 8160 जागांपैकी मुलींसाठी वुमनसाठी 30% कोटा जो आहे तो राखीव असतो. आता हा जो 30% कोटा राखीव असतो म्हणजे एकूण आपण जर विचार केला तर गव्हर्नमेंट जागा ज्या आहेत गव्हर्नमेंटच्या 4941 त्याच्या जर 30% कोटा जो आहे मुलींसाठी राखीव असलेला, त्याचा जर विचार केला तर जवळपास 1482 सीट्स. त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट अथवा प्रायव्हेट कॉलेजेस याच्यामध्ये ज्या 3220 जागा आहेत त्याचा 30% कोटा म्हणजे 966 जागा, अशा एकूण 2448 जागा या मुलींसाठी राखीव आहेत. हा जो 30% कोटा असतो तर हा प्रत्येक कॅटेगरीमध्ये सामावलेला असतो. फॉर एक्झाम्पल, आपण जर विचार केला की बा SC मध्ये एकूण 100 जागा जर असतील तर त्यातल्या 30 जागा या SCच्या मुलींसाठी राखीव राहतील. आता 8161 जागांपैकी 2448 जागा या मुलींसाठी राखीव असल्यामुळे या जागेंवर मुलींनाच MBBSच्या सीट्स मिळणार यात काही दुमत नाही. आता बाकी राहिलेल्या ज्या जागा आहेत तर त्या बाकी राहिलेल्या जागा आहेत 5713. आता या 5713 ज्या जागा आहेत, या 5713 जागेंवर आपण जर विचार केला तर ज्या 2448 जागा आहेत त्या 30% राखीव आहेत मुलींसाठी, त्याच्यामुळे त्या मुलींना जागा मिळणार. आणि उर्वरित 5713 जागा ज्या आहेत या जागेमध्ये सुद्धा मुलींना जागा मिळणार. एकंदरीत पेपरचं जे स्वरूप होतं ते अत्यंत टफेस्ट असल्यामुळं आणि कट ऑफ जो आहे तो अत्यंत लो असा जाणारा असल्यामुळे माझा एक अंदाज असा आहे की मागच्या वेळी जो स्कॅम झाला आणि त्या स्कॅममध्ये प्रत्येक कॅटेगरीचा जवळपास 80 मार्काने कट ऑफ वाढलेला होता. यावर्षी कोणत्याही प्रकारे कट ऑफ जो आहे तो लोवेस्ट जाणार याची हमखास खात्री आहे. आपण मागच्या वर्षी वाढलेला जो कट ऑफ आहे 80 मार्काचा तो आणि त्याचबरोबर यावर्षी पेपर ज्या पद्धतीनं निघाला होता तो अत्यंत कठीण असल्यामुळे यावर्षीचा 50 मार्कचा जो कट ऑफ आहे 50 ते 60 मार्काचा तो जर आपण कमी केला तर मागच्या वर्षीचे 80 मार्काने वाढलेला कट ऑफ आणि या वर्षीचा कमी होणारा कट ऑफ 50 ते 60 मार्काचा असा जवळपास 100, 130 आणि 140 या दरम्यानचा 130 ते 140 मार्कांचा जो कट ऑफ आहे तो लोवेस्ट असा कट ऑफ राहणार आहे. आणि त्यामुळे यावर्षी ज्या जागा आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये 85% कोटा जो राखीव आहे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, त्यामध्ये मुलींना जास्तीत जास्त MBBS seats मिळण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. तर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारच्या अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.